शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आणि आपला हरभरा जो आहे तर हा हरभरा आहे सिलेक्शन हरभरा, नवीन व्हरायटी. 3 फुटावर पेरणी केली, एकरी 20 किलो बियाणं टाकलं आणि विशेष म्हणजे याची पेरणी केल्या केल्या अडीच अडीच तास सिंगल पाईपवर पाणी दिलं, काठाला 2 नोजल दिले, बाकी एका एका पाईपवर एक एक नोजल आणि त्या काठाला 2 नोजल. तर इथं बघू शकता आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे 10 नोजल आहेत आणि त्या काठला एक, या काठला एक, म्हणजे 12 नोजल. आणि त्याच्यानंतर आपण पाणी दिल्यानंतर डवरणी केली, साधारण मोठा झाल्यानंतर शेंडा छाटणी केली, त्याच्यानंतर फवारा पण दिला. तर फवाऱ्यामध्ये आपण काय घेतलं तर फवाऱ्यामध्ये आपण घेतलेलं आहे डोंगल घेतलेला आहे 4 मिली, क्लोरोपायरिफॉस 40 मिली, M45 40 ग्राम इथं फवारणी केलेली आहे. आणि आता आपण याला थोडी ताकद येण्यासाठी, आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे कसं, याला भरपूर ताकद लागते कारण ही व्हरायटी पसरणारी आहे, भरपूर घाटे फांद्या देणारी आहे. तर त्यासाठी आपण या व्हरायटीला काय केलं तर पहिल्यांदा आपण DAP दिलं होतं आणि यावेळेससुद्धा आपण आता DAPच आणलं. याचं कारण एकच आहे की या व्हरायटीला DAP भरपूर का लागते तर दाण्याची साईज, घाट्यामध्ये दाण्याची संख्या 2 कुठं 3 किंवा 1 जरी असली तरी जाड दाणे आणि फांद्या भरपूर असल्यामुळं घाट्याची संख्या भरपूर येते, फुलाची संख्या भरपूर येते, प्रत्येक दाणा भरला पाहिजे. यासाठी आपण इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय करायचं तर सर्वात महत्त्वाचं आपण इथं खाद्य देणं महत्त्वाचं आहे. पण खाद्य कमी नाही द्यायचं, तर खाद्य भरपूर द्यावं लागते. तर यासाठी आपण काय केलं, सुरुवातीला आपण इथं DAP पेरलं आणि परत आता 2 बॅग इथं DAP आपण झाडावर जे तास आहे या तासावर असं फेकून दिलं, तासावर फेकून दिलं थोडंसं 10च्या नंतर, कारण त्याच्यामुळे काय झालं, 10च्या नंतर फेकल्यामुळे याच्यावरचं वधाड वगैरे होतं तर ते वधाड पूर्ण गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे ते ओलावा नसते, ओलावा नसल्यामुळं खत टाकलेलं झाडावरचं खत सर्व खाली जाते. आणि त्यामध्ये आपण काय घेतलं, फक्त DAP, त्यात पावडर युक्त काही घेतलं नाही, त्यामुळं चिपकण्याचा काही म्हणजे चिपकू शकत नाही त्याच्यावर. तर अशा प्रकारे आपण DAP घेतलं आणि आता याला पाणी चालू केलं. तर पाणी आपण आता इथं 2.5 ते 3 तास देणार आहोत, कारण जमिनीमध्ये पहिलेच ओलावा आहे, परंतु खत दिल्यामुळं आपल्याला इथं पाणी लागते, तर त्यासाठी आपण इथं पाणी देणं चालू केलं आहे. तर आता 2.5-3 घंट्यामध्ये जर पाणी आपलं ओलं किती होते त्याच्यानुसार आपण इथं पाणी द्यायचं आहे. तर आणि हे पाणी दिल्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं एक करायचं आहे, इथं पुन्हा एकदा फवारा घ्यायचा आहे. फवाऱ्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त लिवोसिन, कल्टर किंवा आपण इथं डोंगलचा वापर करावा लागतो, कारण वाढ झटपट होत आहे 3 फूट असूनसुद्धा, त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थापन आपल्याला इथं करायचं आहे. तर हा आहे हरभरा सिलेक्शन आणि या हरभऱ्याला पाण्याचं व्यवस्थापन आपण चालू केलं आहे. आणि कुठं मर जर असेल प्लॉटमध्ये, ती मरसुद्धा पाणी दिल्यानंतर, खत दिल्यानंतर थांबते, त्यासाठी थोडं पाणी देणं आवश्यक असते.
आणि कधी पाणी देताना सिंगल पाईपावरच एक नोजल अशा प्रकारेच पाणी द्यावं, जेणेकरून सर्वत्र सारखं भिजते. आणि जर आपण पाणी देताना दोन पाईपावर एक नोजल ठेवलं तर पाणी हे पद्धतशीर होत नाही, कुठं कुठं गॅप पडते आणि आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट येत नाहीत. तर त्यासाठी पाणी ही सिंगल पाईपवर द्यावे.